डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्याच्या मांडवे बुद्रुक येथील भीमराज मुरलीधर बाचकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव सचिन आणि गबाजी बारकू खेमनर राहणार ओझर बुद्रुक यांची कन्या अपेक्षा यांचा लग्न सोहळा संगमनेर या ठिकाणच्या वसंत लॉन्स इथं पार पडलाय. या विवाह सोहळ्यासाठी बुवाजी बाबा पुणेकर, राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी खासदार भाऊसाहेब वाघचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, भास्कर खेमनर, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, इंद्रजित पाटील खेमनर, बारामती सहकारी दूध संघाचे संचालक संजय पाटील कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे बारामती तालुका अध्यक्ष तुषार कोकरे, दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे, सुरेश थोरात, संदीप नागरे, गणपतराव सांगळे, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, ॲडव्होकेट अशोक हजारे, थोरात कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगन्नाथ घुगरकर, पोपट चोपडे, संपतराव पाटील हिरगळ, भाऊसाहेब पाटील तमनर, राजेंद्र पाटील होडगर, भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदिकराव खेमनर, बालाजी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब भोसले, प्राध्यापक रामदास धुळगंड, ॲडव्होकेट अमित धुळगंड, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, राजेंद्र धुळगंड, भाऊसाहेब डोलनर, संतोष कुटे, रेवजी धुळगंड, दिनकर पाटील धुळगंड, दादासाहेब पठारे, चिमाजी बाचकर, गोरख बाचकर, अर्जुन बाचकर, शिवाजी बाचकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आमच्या मांडवे बुद्रुक येथील भीमराज मुरलीधर पाटील बाचकर यांचे चिरंजीव चिरंजीव सचिन आणि आपल्या सर्वांचे मित्र सन्माननीय गबाजी बारकू पाटील खेमनर यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांचनी अपेक्षा या उभयतांचा विवाह आपणा सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. या दोन्ही नववधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं अशी सर्व उपस्थितांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना.
लोक सहकारी मित्र त्याचप्रमाणे आमदार बाळासाहेब थोरात यांचे निष्ठावंत कार्यकर्ते गाबाजी खेमनर यांच्या परिवारातील सौका अपेक्षा आणि चिरंजीव सचिन या उभयतांच्या विवाह सोहळ्यासाठी आलात, आपणा सर्वांचे स्वागत. उभय वधूवरांना आपणा सर्वांच्या वतीनं लो महाराष्ट्राचे निष्ठावंत लोकनेते नामदार थोरात साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. वाकराव
नमस्कार. आज या ठिकाणी आपणा सर्वांचे स्नेही सौ सीताबाई व पाटील खेमनर यांची कन्या जी सौका अपेक्षा व दुसरे स्नेही सौ मीनाताई व श्री भीमराज मुरलीधर पाटील बाचकर यांचे चिरंजीव सचिन, अपेक्षा आणि सचिन या दोघांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. खेमनर परिवार, बाचकर परिवार या दोनही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिला. दोनही परिवाराचा स्नेही म्हणून आपलं स्वागत करतो आणि आभार मानतो. अपेक्षा आणि सचिन यांचं वैवाहिक जीवन सर्वार्थाने आदर्शवत राहो अशा शुभेच्छा व्यक्तिशः माझ्या वतीनं, उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं, सहकार क्षेत्रात राज्याला आदर्शवत अशा अमृत उद्योग समूहातील सर्व संबंधित संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, संगमनेर तालुका धनगर संघ, आदरणीय आपणा सर्वांचे नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, राज्य साखर संघ या सर्वांच्या वतीने वधूवरांना देतो.
चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी अपेक्षा यांचा विवाह मांडवे येथील भीमराज मुरलीधर पाटील बाचकर यांचे सुपुत्र चिरंजीव सचिन यांच्याबरोबर संपन्न होत आहे. अपेक्षा, सचिन दोघंही इंजिनियर आहेत. अपेक्षा आणि सचिन यांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो अशी सदिच्छा मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं देतो.
सौभाग्यवती मीनाताई आणि श्री भीमराज मुरलीधर पाटील बाचकर यांचे चिरंजीव चिरंजीव सचिन हे सुद्धा बी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन म्हणजे हे सुद्धा एका कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये इंजिनियर आहेत. आपले मुलं मुली आता खूप शिकताय आणि आता लग्न सुद्धा वेगळ्या पद्धतीने होत आहे. आता या खेमनर पाटील परिवार आणि बाचकर पाटील या दोन्ही परिवाराच्या निमंत्रणाला मान देऊन आपण बघितलं किती गर्दी झाली लग्नाला, जागा राहिली नाहीये, सगळे उभे आहे, बसायला जागा नाही. इतके परिवार लोक खेमनर परिवार, बाचकर परिवार अतिशय लोकप्रिय असे हे परिवार आहे. आणि म्हणून आजच्या या शुभमंगल प्रसंगी चिरंजीव सौ कांक्षिणी अपेक्षा आणि वधूवर चिरंजीव सचिन हे या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. या नवदाम्पत्याचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून आपल्या देशाची, समाजाची, कुटुंबाची, घरातील वृद्धांची सेवा घडो असं मी माझे मोठे बंधू राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, संगमनेर शहर आणि संगमनेर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने चिरंजीव सौ कांक्षिणी अपेक्षा आणि चिरंजीव सचिन या नवदाम्पत्यास मनपूर्वक शुभेच्छा.
विनंती संगमनेर तालुक्यातील.
पंचवीस वर्षाची आहे. त्यांच्या कुटुंबातला हा सोहळा आहे. दोन्ही वधू आणि वर उच्च शिक्षित अशा प्रकारचे आहेत आणि मी विमानोद्योगात त्यांनी काम केलं आहे. मी आजच्या या निमित्तानं त्यांना खूप शुभेच्छा देतो आहे. त्यांच्या जीवनामध्ये खूप आनंद निर्माण व्हावा, यशस्वी जीवन त्यांचं व्हावं, यासाठी सर्व प्रार्थना.
बाचकर कुटुंब हे मांडवे बुद्रुक येथील सुशिक्षित कुटुंब असून भीमराज बाचकर हे नुकतेच भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यातून सेवानिवृत्त झालेत. ते मांडवे बुद्रुक माऊली दूध उत्पादक संस्थेचे विद्यमान संचालक आहेत, तसेच माजी चेअरमन आहेत आणि मांडवे बुद्रुक सोसायटीचे माजी चेअरमन म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कारखान्याचे अकाउंटंट म्हणूनही काम पाहिलं. त्यांनी प्रामाणिकपणा आणि निष्ठा कायम जपली आहे. तर मांडवे बुद्रुकच्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात देखील त्यांचा मोलाचा वाटा राहिलाय. चिरंजीव सचिन आणि चिसौका अपेक्षा यांच्या लग्न सोहळ्यासाठी तालुका आणि जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं नातलग मित्रपरिवारांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.